हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 12वा अध्यायाचं नाव आहे भक्ती योग. 3 आणि 4 एकत्र श्लोक आहेत, वाचायला सुरू करूया. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. ये तु अक्षरम अनिर्देशम अव्यक्तम पर्युपासते सर्वत्र गम अचिंत्यम च कूटस्थम अचलम ध्रुवम संनियम्येन्द्रियग्रामं सर्वत्र समबुद्धयः ते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूतहिते रतः. भाषांतर. परंतु जे सर्व इंद्रियांचे संयमन करून आणि सर्वांच्या ठाई समबुद्धी ठेवून अव्यक्त, इंद्रियातीत, सर्वव्यापी, अचिंत्य, अविकारी, स्थिर आणि अचल अशा परमसत्याच्या निर्विशेष रूपाची पूर्ण उपासना करतात, ते सर्वांच्या हितार्थ संलग्न होऊन शेवटी माझीच प्राप्ती करतात. शब्दशः अर्थ बघूया. ये तू, ये म्हणजे जे आणि तू म्हणजे परंतु. तर हा परंतु कुठून आला? तर भगवान श्रीकृष्ण आहेत, त्यांना अर्जुनाने 12व्या अध्यायाच्या सुरुवातीलाच प्रश्न विचारला होता पहिल्या श्लोकात. वाचते आहे भाषांतर. अर्जुनाने पृच्छा केली, जे तुमच्या भक्तीमध्ये योग्य रीतीने सदैव संलग्न झालेले आहेत आणि जे अव्यक्त निर्विशेष ब्रह्माची उपासना करतात त्यांपैकी कोणाला अधिक परिपूर्ण मानण्यात येते? आणि भगवान श्रीकृष्णांनी दुसऱ्या श्लोकापासून उत्तर द्यायला सुरुवात केली. भगवंतांनी दुसऱ्या श्लोकात म्हटलं, भाषांतर वाचते आहे. श्री भगवान म्हणाले, जे आपलं मन माझ्या साकार रूपावर स्थित करतात आणि दृढ दिव्य श्रद्धेने माझी सतत उपासना करण्यामध्ये संलग्न झालेले असतात ते माझ्या मते सर्वोत्तम आहेत. आता ह्या दुसऱ्या श्लोकानंतर तिसऱ्या श्लोकात भगवंत लगेच म्हणतायत, ये तू म्हणजे जे, परंतु. तर हा परंतु शब्द आहे तो कोणाशी कनेक्टेड आहे? दुसऱ्या श्लोकाशी जोडलेला आहे की अशा रीतीने माझ्या साकार रूपावर जे मन स्थिर करतायत वगैरे, जे भगवंतांनी सांगितलं की हे सगळे सर्वोत्तम आहेत. परंतु दुसरं जे म्हटलं होतं ना की जे अव्यक्त निराकारावर ध्यान केंद्रित करतात त्यांचं काय, त्यांच्याविषयी आता तिसऱ्या श्लोकात भगवंतांनी सांगायला सुरुवात केली आहे. तर तिसरा श्लोक आपण पूर्ण बघितला.
तर त्यामध्ये अव्यक्त निर्विशेष ब्रह्मज्योतीच्या बद्दल सगळी विशेषणं वापरली आहेत. वाचूया एक एक विशेषण आणि त्याचा अर्थ. शब्दशः अर्थामधून बघते आहे. अक्षरम म्हणजे इंद्रियातीत, इंद्रियांच्या पलीकडचे. अनिर्देशम म्हणजे अमर्याद. अव्यक्तम म्हणजे अव्यक्त. परिउपासते म्हणजे उपासना करण्यामध्ये संलग्न. सर्वत्र गम म्हणजे सर्वव्यापी. अचिंत्यम म्हणजे अचिंत्य. च म्हणजे सुद्धा. कूटस्थम म्हणजे बदल रहित, त्यांच्यात काहीच बदलाव होत नाही, परिवर्तन होत नाही. अचलम म्हणजे अचल. ध्रुवम म्हणजे स्थित. तर ही सगळी ब्रह्मज्योतीबद्दलची विशेषणं आहेत. आता पुढचा श्लोक जो चौथा आहे त्यामध्ये भगवंत ह्या उपासकांच्या बद्दल सांगता आहेत की ब्रह्मज्योतीची उपासना हे उपासक कशा रीतीने करतात ते. तर चौथ्या ओळीचे शब्द जाणून घेऊया. संनियम्येंद्रिय ग्रामम. तर संनियम्य म्हणजे संयमन करून. काय संयमन करतायत? इंद्रिय ग्रामम, सर्व इंद्रियांना ते संयमित करताहेत. आणि सर्वत्र समबुद्धये, सर्व ठिकाणी ते समबुद्धी ठेवता आहेत. ते प्राप्नुवंती मामेव, भगवंत म्हणतात ते मला प्राप्त करतात. आणि त्यांचं आणखीन एक काय सांगितलं आहे कार्य, ते काय करतायत? सर्वभूत हिते रतः, तर सर्व प्राण्यांच्या हितार्थ रतः, ते संलग्न झालेले आहेत. तर अशा रीतीने तिसऱ्या श्लोकात भगवंतांनी हे जे अव्यक्त निर्विशेष ब्रह्मज्योती आहे तिच्याबद्दलची विशेषणं दिली आहेत. आणि चौथ्या श्लोकात भगवंतांनी सांगितलं आहे की कशा रीतीने हा उपासक आहे तो या ब्रह्मज्योतीची उपासना करतो. आणि चौथ्या श्लोकात दुसऱ्या ओळीत भगवंत सुरुवातीला म्हणतात ते प्राप्नुवंती मामेव, तर ते प्राप्नुवंती प्राप्त करतात मला. तर भाषांतर एकदा वाचूया. परंतु जे सर्व इंद्रियांचे संयमन करून आणि सर्वांच्या ठाई समबुद्धी ठेवून अव्यक्त, इंद्रियातीत, सर्वव्यापी, अचिंत्य, अविकारी, स्थिर आणि अचल अशा परमसत्याच्या निर्विशेष रूपाची पूर्ण उपासना करतात, ते सर्वांच्या हितार्थ संलग्न होऊन शेवटी माझीच प्राप्ती करतात. तर अशा रीतीने आपण या श्लोकाचे शब्द जाणून घेतले आहेत. तर आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.